शनिशिंगणापूर परिसरात गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीकडून दोन गावठी कट्टे, आठ जिवंत काडतूस हस्तगत. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांची कारवाई. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. सदर आदेशानुसार श्री किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार राहुल द्वारके, शाहिद शेख, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, विशाल तनपुरे, भगवान थोरात, रमीज राजा आतार, प्रशांत राठोड, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केलं होतं. दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी नमूद पथक हे नेवासा परिसरात अवैध शस्त्र बाळगणारे इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत भारत सोपान कापसे, राहणार कांगोणी, तालुका नेवासा याने गावठी पिस्टल विक्रीसाठी आणलेले असल्याची माहिती मिळाली. पथकाने व्यावसायिक कौशल्याच्या आधारे सदर इसमाचा शोध घेता तो कांगोनी गावामध्ये असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन नमूद इसमाचा शोध घेत असताना भारत सोपान कापसे, वय सत्तावीस वर्ष, राहणार मराठी शाळेजवळ, कांगोणी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर हा मिळून आला. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अग्निशस्त्राबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने दोन गावठी पिस्टल व काडतुसे विक्रीसाठी आणून राहत्या घरामध्ये ठेवलेलं असल्याचं सांगितलं. ताब्यातील इसमाचे घरामधून साठ हजार रुपये किमतींचे दोन गावठी पिस्टल, अग्निशस्त्र व चार हजार रुपये किमतींचे आठ जिवंत काडतुसे असा एकूण चौसष्ट हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यातील इसमाविरुद्ध सोमनाथ आसमानराव झांबरे, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शनिशिंगणापूर पोलीस स्टेशन इथं आर्म ऍक्ट तीन ऑब्लिक पंचवीस सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास शनिशिंगणापूर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.